आताची सर्वात मोठी बातमी हिंगणघाटमधून येते आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जाम येथे घोषित झाल्यानं हिंगणघाटकर आक्रमक. आमदार समीर कुणावारांच्या प्रतिमेला चप्पल मारत केलाय निषेध. हिंगणघाटकरांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संघर्ष समितीचे आंदोलन. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जाम येथे घोषित झाल्यानं आमदारांचा केलाय निषेध. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी 209 दिवस संघर्ष समितीनं केले होते आंदोलन. समुद्रपूर तालुक्यातील जाम येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा राज्य शासनाकडून 12 सप्टेंबर रोजी शासकीय काढण्यात आला आदेश. हिंगणघाट शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा मुद्दा पेटण्याची शक्यता. आताच्या घडीची महत्वाची बातमी आपण बघतोय. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जाम येथे घोषित झाल्यानं हिंगणघाटकर आक्रमक झाले. आमदार समीर कुणावारांच्या प्रतिमेला चप्पल मारत केलाय निषेध. हिंगणघाटकरांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संघर्ष समितीचे आंदोलन.
मी संघर्ष समितीचा अध्यक्ष सुनील पिंपळकर. जी काल मी बातमी आम्ही व्हॉट्सअपवर पाहिली, सोशल मीडियावर, तर असं वाटलं की आपल्या गावामध्ये हिंगामध्ये काहीतरी मेलं, आपल्या घरी कोणतरी मेलं, अशी दुःखाची बातमी होती. रात्री 3:30-4 वाजेपर्यंत झोप नाही डोळ्याला, कारण एवढा मोठा संघर्ष आज हिंगणघाटाने केला आणि एका क्षणामध्ये तो संघर्ष वाया गेला आमचा. मी काल आज स्थानिक आमदार कुणावार यांच्या घरी पण गेलो. आम्ही आमची महिला मंडळ आम्ही गेलो, त्यांना मी भीक मागितली. मी त्यांच्यावर बसलो आहे, त्यांना भीक मागितली की मी तुमचा लहान भाऊ आहे, तुम्ही माझे मोठे भाऊ आहे, मी गावाचे आमदार आहेत, आमच्या गावाचे प्रत्येक नागरिक आहे, हे कॉलेज आमच्या पदरात टाका. आम्ही हे त्यांना भीक मागितली. एवढं बोलल्यानंतरही जे संध्याकाळी जो न्यूज आली, वाटलं की अरे आमदारांना आपल्या हिंगणघाटाबद्दल काहीच आपुलकी नाही आहे. अरे ज्या गावात तुम्ही इथे राहिले, इथून तुम्ही आमदार बनले आणि याच गावासोबत तुम्ही धोका केला. आज तुम्ही हे कॉलेज एक प्रकारचं पळूनच दिलं ना हिंगणघाटमधून म्हणजे समुद्रपूर तालुक्यामध्ये. हिंगणघाटची जनता तुम्हाला माफ करेल का? मी प्रत्येक वार्डा वार्डात फिरून, चौकात फिरून हे तुमचे व्ह्यू दाखवत होतो लोकांचे. मला काही वेळ शोक नव्हती की मला काही वेळ खाली नव्हता. मी तुमच्यापर्यंत जनतेची व्ह्यू पोहोचत होतो की बघा आमदार साहेब, जनता काय म्हणताय. आणि तुम्ही सांगा, जनता तुम्हाला माफ करेल का? आज हिंगणघाटची लोकसंख्या 1.75 लाखाच्या वर जवळ आहे आणि जवळजवळ 1.25 लाख हिंगणघाटचं मतदान आहे. तर तुम्ही या लोकांचा विचार केला का? आता हे लोक कसे म्हणजे तुम्हाला माफ करेल? म्हणून आज आम्ही जाहीर निषेध करतोय, संघर्ष समितीतर्फे मी जाहीर निषेध करतोय की हे तुम्ही कार्य खूप चुकीचं झालं आहे आणि हिंगणघाटसोबत जो 40 वर्षापासून धोका होत होता, आज तुम्ही पण तो धोका आमच्यासोबत केला. त्याच्या
सर्व संघर्ष समिती आज शोकांतिकेचा दिवस मनवत आहे त्या आमदारासोबत. आणि आंबेडकर चौकमधूनच आम्ही हा संघर्ष केलेला होता. 209 दिवस सारखा संघर्ष केलेला आहे आमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी की झिरो बजेटमध्ये येणारं कॉलेज जे medical आहे, सगळ्यांना रोजगार मिळणार ह्या हिंगणघाट शहराला. 40 वर्षापासून जो हिंगणघाटचा विकास झालेला नाही आहे, तो आमच्यासाठी हा सुवर्ण संधीचा दिवस होता. ते जाहीर झालेलं कॉलेज ज्या दिवशी जाहीर झालेला आहे मुख्यमंत्र्याच्या हस्ते, त्या दिवशी आम्ही खूप जश्न मनवलेले आहे.
पूर्ण हिंगणघाट जनतेने जश्न मनवलेला आहे का आमच्या आमच्या मुलांच्या भविष्यासाठी हा संघर्ष सुवर्ण संधीचा दिवस होता आणि आज आमच्यासाठी कालपासूनचा दिवस हा पूर्ण शोकांतीचा आहे. कोणीतरी आमच्या घरातलं मेलेलं असं आम्हाला इतकं.